असा जर तुम्ही मक्याच्या पोह्यांचा चिवडा जर बनवला ना तर तुम्ही नेहमी नेहमी बनवाल, इतका सुंदर असा हा मक्याच्या पोह्यांचा चिवडा तयार होतो. नमस्कार, मी स्वाती सोनाक्षी मराठी व्हेज रेसिपीमध्ये तुमचे खूप खूप मनापासून स्वागत करते. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. बघा, मक्याचे पोहे घेतले, इथं थोडीशी अख्खी मसूर भिजत ठेवली होती. इथं धना पावडर, जिरा पावडर, थोडंसं चाट मसाला, थोडीशी हळद पावडर, थोडंसं लाल मिरची पावडर, हिंग, कढीपत्ता. बघा इथं थोड्याशा दाढ्या घेतल्या, थोडी मनुक घेतली, थोडे काजू, थोडा खोबऱ्याचे काप करून घेतले, थोडे शेंगदाणे घेतले. तुम्हाला यातलं जे काही तुम्हाला स्किप करायचं असेल, म्हणजे नाही टाकायचं असेल, तुम्ही नाही टाकू शकता. पण तुम्ही ह्या प्रकारे नक्की तुम्ही मक्याच्या पोह्यांचा चिवडा नक्की बनवून बघा. अगदी रेडीमेडसारखा वाटणार नाही, घरी बनवलेला आहे, इतका सुंदर टेस्टी होतो. आता बघा, तेल छान कडकडीत तापवायला ठेवलं होतं आणि मक्याचे पोहे बघा असे छान तेल तापल्यानंतरच टाका, म्हणजे छान असे फुलून येतात. इतके सुंदर बघा तुम्ही आता मक्याचे पोहे आपले फुलून आलेले आहे. छान असे मक्याचे पोहे तळून घेतलेले आहे आणि आता आपण परत दुसरे टाकणार आहे. खूप सुंदर रेसिपी आहे. इतका सुंदर चिवडा घरच्या घरी तुम्ही बनवू शकता. अख्खा मसूर मी भिजत ठेवला होता, तो एक दिवस वाढवायला ठेवला तर त्याला थोडेसे मोड येऊन गेले, पण काही हरकत नाही. खूप सुंदर तरी पण कुरकुरीत असं आपलं दालमोट सारखं अख्खा मसूर तयार झालेला होता तळल्यानंतर. आता आपण पूर्ण असे बघा मक्याचे पोहे तळून घेत आहे. त्यानंतर बघा आता मक्याचे पोहे तळून झाल्यानंतर असं कडकडीत तेलामध्येच आपल्याला अख्खा मसूर टाकायचा आहे. अजिबात कोमट तेलामध्ये टाकू नका. छान असं तेल कडकडीत झाल्यानंतरच अख्खा मसूर टाका, म्हणजे छान तो असा फुटतो पण. आणि बघू शकता तुम्ही किती सुंदर तयार झालेला आहे. फक्त थोडेसे मोड येऊन गेले, मी एक दिवस एक जास्तचा ठेवलं म्हणून. आणि बघू शकता आता मी काढून घेत आहे अख्खा मसूरसुद्धा. खूप सुंदर रेसिपी आहे. तुम्ही नक्की या प्रकारे चिवडा जर बनवला ना तर तुम्ही दुसरा चिवडा बनवायचं विसरून जाल. आता बघा मी शेंगदाणे तळून घेत आहे. छान असे मस्त खरपूस असे तळून घ्यायचे तेलामध्ये शेंगदाणे. थोडासा गॅस बारीक करायचा शेंगदाणे तळताना, म्हणजे आपले शेंगदाणे जळत नाही. आणि खूप सुंदर असा बघा तुम्ही पुढं बघालच की किती सुंदर आपला चिवडा तयार झालेला आहे. आता शेंगदाणेसुद्धा बघा तळून झालेले आहे आपले. आणि त्यानंतर आता बघा मी खोबरं टाकून घेतलं. खोबरंसुद्धा छान असं गुलाबी रंगावर तळून घ्यायचं, खूप असं जास्त जळू द्यायचं नाही. आता बघा आपले खोबरंसुद्धा मस्त तळून झालेलं आहे. सगळं एक एक साहित्य आपण तळून घेत आहे. लोखंडी कढईमध्येच मी सर्व साहित्य तळत आहे. आणि बघा आता दाढ्या आणि मनुक आणि थोडेसे काजू हे जास्त वेळ अजिबात तळू द्यायचे नाही. गॅस एकदम बारीक करून पटकन टाकून लगेच काढायचे आहे. आणि आता बघा इथं मी साधे आपले जे स्वस्तिक पोहे असतात ना तेच थोडेसे घेतलेले आहे. अजून आपल्या पोह्या चिवड्याची टेस्ट वाढण्याकरता मी नंतर विचार आला की थोडेसे आपण तळून टाकूया, कसा चिवडा होतो. पण इतका सुंदर पूर्ण रेडीमेडसारखा आपला हा चिवडा तयार झालेला आहे. आणि इथं दगडी पोहे नाही आहे, हे स्वस्तिक पोहेच आहे. जे आपण पोहे बनवतो तेच पोहे मी इथं थोडे घेतले होते. आणि बघू शकता किती सुंदर तेल तापल्यानंतर गॅस बारीक करून टाकायचा आणि मग पोहे तळायचे. बघा खूप सुंदर असे बघा आपले पोहेसुद्धा तळून झाले. आता कढीपत्ता मस्त छान असा स्वच्छ धुवून वाळवून कढीपत्ता पण छान असा तेलामध्ये तळून घ्यायचा. मस्त असा छान असा कुरकुरीत होऊ द्यायचा कढीपत्ता. आणि बघू शकता आपले मकाचे पोहेसुद्धा तळून झालेले आहे. आणि आपण जे स्वस्तिक पोहे घेतले होते ते पण तळून झाले आहे. दालमोठ तळून झालेली आहे. इथं बघा काजू, खोबरं, थोडीशी मनुक, शेंगदाणे तळून झालेला आहे, कढीपत्ता. आता जे आपण पोहे तळून घेतले होते स्वस्तिक पोहे म्हणजे आपण जे पोहे बनवतो खाण्यासाठी ते टाकून घेतले मक्याच्या पोह्यांमध्ये. आणि आता बघा कढईमध्ये मी अगदी थोडंसं तेल टाकलेलं आहे. इथं बघा धना जिरा पावडर, मिरची पावडर, हळद पावडर, चाट मसाला मी तेलामध्ये अगदी बारीक तेल गरम करून गॅस बंद करून टाकला होता. आणि सगळे मसाले छान असे परतवून घ्यायचे. मीठ टाकलं चवीनुसार, म्हणजे छान असं बघा करपत नाही मग आपला मसाला. आता बघा तो सर्व मसाला चिवड्यावर टाकून घ्यायचा. अगदी घरच्या साहित्यामध्ये मसाला खूप सुंदर असा तयार झालेला आहे आणि खूप छान असा होतो. फक्त आता नीट व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा आहे. आणि इतकी छान असं टेस्ट बघा, हिंग तुम्हाला सांगायचं राहिलं, हिंग पावडरसुद्धा घेतली होती. हिंग पावडर, लाल मिरची पावडर, धना जिरा पावडर आणि चाट मसाला आणि थोडीशी हळद पावडर मस्त छान असं तेलामध्ये कोमट तेलामध्ये छान असं ते परतवून घेतलं होतं. आणि बघू शकता आता आपण जे शेंगदाणे, खोबरं, थोडीशी मनुक, काजू तळून घेतले होते, कढीपत्ता ते सर्व मी आता टाकून घेत आहे. आणि खूप सुंदर असं बघा मी आता हलवून घेत आहे. खूप छान असा हा चिवडा तयार झालेला आहे. तुम्ही नक्की बनवून बघा. आणि आता मी थोडंसं काळं मीठ असतं ना ते आता थोडंसं अगदी टाकत आहे, म्हणजे छान असं चिवड्याला एक चव येते. आणि तुम्ही साहित्य असं काही नाही कमी जास्त करू शकता. तुम्हाला काय कमी करायचं तुम्ही करू शकता.
काय वाढवायचं वाढवू शकता, असं काही नाही. तुम्हाला जर ते स्वस्तिक पोहा जर नाही तळायचा तर नाही तळला तरी चालेल, पण एक चिवड्याला वेगळीच एक टेस्ट आलेली होती. म्हणजे छान असा एक वेगळाच काहीतरी मक्याचा चिवडा आपला म्हणजे छान असा खूप टेस्टी तयार झालेला आहे. तुम्ही बघू शकता किती सुंदर दाल मोठसुद्धा आपण टाकून घेतली. छान असा चिवडा मक्याचा तयार झाला. श्री स्वामी समर्थ.